सर्व श्रोते मंडळींना, माता भगिनींना आणि बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक पंधरावा, ज्याचे की शीर्षक आहे पुरुषोत्तम योग, ह्याचे आज समापन करणार आहोत. चला तर मग रोजच्या प्रमाणे संकीर्तन करूया, तदनंतर वाचनाला सुरुवात करूया. हरिओम. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्री कृष्ण की जय हो. हरिओम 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 हरिओम. <clears throat> चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. श्लोक क्रमांक सोळा. द्वौ इमौ पुरुषो लोके क्षराः च अक्षराः एव च, क्षराः सर्वाणि भूतानि कूटस्थः अक्षर उच्यते.
याचा अर्थ आहे, च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगातील जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. तात्पर्य, पूर्वीच सांगितल्याप्रमाणे भगवंतांनी व्यासदेव या अवताराद्वारे वेदांत सूत्राचे संकलन केले आहे. या ठिकाणी भगवंत सारांश रूपाने वेदांत सूत्राचे निरूपण करीत आहेत. ते म्हणतात की असंख्य जीवांचे दोन वर्गांमध्ये विभाजन करता येते, च्युत आणि अच्युत. जीव हे भगवंतांचे सनातन विभिन्नांश किंवा विभाजित अंश आहेत. जेव्हा ते भौतिक प्रकृतीच्या संपर्कात असतात तेव्हा त्यांना जीवभूत म्हटले जाते. या ठिकाणी योजिलेले संस्कृत शब्द क्षराः सर्वाणी भूतानी दर्शवितात की ते च्युत आहेत. तथापि जे भगवंतांशी एकरूप आहेत त्यांना अच्युत म्हटले जाते. या ठिकाणी एकरूपता या शब्दाचा अर्थ जीवांना वैयक्तिक अस्तित्व नाही असा नव्हे, परंतु त्यांच्यामध्ये विसंवाद नाही. सृष्टीच्या प्रयोजनाच्या बाबतीत त्या सर्वांचे एकमत आहे. अर्थात आध्यात्मिक जगतात सृष्टी करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. परंतु वेदांत सूत्रामध्ये भगवंत हे सर्व प्रकटीकरणाचे स्रोत असल्याचे सांगितल्यामुळे ही संकल्पना स्पष्ट करण्यात आली आहे. भगवान श्रीकृष्णांच्या विधानानुसार जीवांचे दोन वर्ग आहेत. वेद या गोष्टीला प्रमाणित करतात, म्हणून त्याविषयी काहीच संदेह नाही. पाच इंद्रिये आणि मनाशी संघर्ष करणाऱ्या जीवांना भौतिक शरीरे असतात व ही शरीरे निरंतर बदलत असतात. जोपर्यंत जीव बद्धावस्थेमध्ये आहे तोपर्यंत पदार्थांशी संपर्क असल्यामुळे त्याचे शरीर बदलत असते. जड पदार्थामध्ये परिवर्तन होत असते, म्हणून जीवही बदलल्याचे दिसते. तथापि आध्यात्मिक जगतातील देह हा भौतिक तत्वांपासून बनलेला नसतो, म्हणून तो विकारी नसतो. भौतिक जगतात जीवामध्ये जन्म, वाढ, उपस्थिती, जनन, क्षय तथा विनाश हे सहा विकार होतात. हे विकार भौतिक शरीराचे आहेत, परंतु आध्यात्मिक जगतात शरीर बदलत नाही. त्या ठिकाणी जन्म, मृत्यू, जरा, व्याधी काहीच नसते. तेथे सर्व काही एकत्वामध्येच स्थित असते. क्षराहा सर्वाणी भूतानी या भौतिक जगताच्या संपर्कात येणाऱ्या आदिजीव ब्रह्मदेवापासून ते सूक्ष्म कीटकापर्यंत सर्वांचे शरीर बदलत असते, म्हणून ते सर्व च्युत आहेत. तथापि आध्यात्मिक जगतात ते एकत्वामध्ये सदैव मुक्तच आहेत. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक सतराचे वाचन करूया. हरिओम.
उत्तमाः पुरुषाः तु अन्याः परम आत्मा इति उदाहृताः यः लोकत्रयम् आविश्य बिभर्ति अव्ययाः ईश्वराः. ह्याचा अर्थ आहे, या दोहों व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहेत, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालनपोषण करीत आहेत. तात्पर्य, या श्लोकाची संकल्पना कठोपनिषदात आणि श्वेताश्वतरोपनिषदात सुंदर रीतीने विशद करण्यात आली आहे. त्या ठिकाणी स्पष्टपणे म्हटले आहे की असंख्य जीवांमध्ये काही बद्ध आहेत तर काही मुक्त आहेत आणि या सर्वांच्याहून श्रेष्ठ असा परमात्मा पुरुषोत्तम आहे. उपनिषदातील श्लोक पुढील प्रमाणे आहे, नित्यो नित्यानाम चेतनश्वेतनानाम. तात्पर्य असे आहे की सर्व बद्ध आणि मुक्त जीवांमध्ये एकच चेतन पुरुष पुरुषोत्तम भगवान आहे, जो सर्व जीवांना त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार भोग प्राप्त करण्याची सुविधा उपलब्ध करून देतो आणि त्यांचे पालनही करतो. तेच पुरुषोत्तम भगवान प्रत्येक जीवाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित आहेत. जो बुद्धिमान मनुष्य त्यांना जाणू शकतो तोच केवळ परिपूर्ण शांती प्राप्त करण्यास प्राप्त पात्र आहे, अन्य कोणीही नाही. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक अठराचे वाचन करूया. हरिओम. यस्मात् अक्षरम अतीताः अहम अक्षरात अपि च उत्तमाः अताः अस्मि लोके वेदे च प्रथिताः पुरुषोत्तमाः. याचा अर्थ आहे, मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. तात्पर्य, भगवान श्रीकृष्णांहून बद्ध जीव किंवा मुक्त जीवही श्रेष्ठ नाही, म्हणूनच ते पुरुषोत्तम आहेत. आता या श्लोकावरून स्पष्टच आहे की जीव आणि भगवंत यांना आपापले वैयक्तिक स्वरूप आहे. या दोहोंमधील फरक हा आहे की बद्धावस्थेतील असोत अथवा मुक्तावस्थेतील असोत, परिमाणात्मकदृष्ट्या जीव भगवंतांच्या शक्तीपेक्षा वरचढ होऊ शकत नाही. भगवंत आणि जीव हे सर्व बाबतीत समस्तर किंवा समरूपच आहेत असा विचार करणे चुकीचे आहे. भगवंत आणि जीव यांच्यामध्ये सदैव श्रेष्ठता आणि कनिष्ठता असतेच. या संदर्भात उत्तम शब्द महत्त्वपूर्ण आहे. कोणीही भगवंतांपेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही. लोके शब्द पौरुषम पौरुष आगम असे दर्शवितो की लोकेश लोके शब्द पौरुष आगम म्हणजे स्मृतिशास्त्र असे दर्शवितो. निरुक्ती शब्दकोशामध्ये सांगितल्याप्रमाणे लोक्यते वेदार्थो अनेन म्हणजेच वेदांचे प्रयोजन स्मृतिशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. भगवंतांचे त्यांच्या अंतर्यामी परमात्मा रूपाचेही वेदांमध्ये वर्णन करण्यात आले आहे. वेदांमध्ये पुढील श्लोक आढळतो. तावदेश संप्रसादो अस्मा शरीरा समुत्थाय परम ज्योतिरूपं संपद्य स्वेन रूपेणाभि निष्पद्यते स उत्तमाः पुरुषाः. म्हणजेच देहातून बाहेर येणारा परमात्मा निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करतो आणि नंतर आपल्या आध्यात्मिक स्वरूपामध्येच स्थित राहतो. त्या परमात्म्यालाच पुरुषोत्तम म्हटले जाते. याचा अर्थ असा आहे असा आहे की परमपुरुष आपले आध्यात्मिक तेज प्रदर्शित आणि प्रसारित करीत आहेत आणि हे तेज म्हणजेच सर्वश्रेष्ठ प्रकाश आहे. त्या परमपुरुषाचे अंतर्यामी परमात्मा हेही एक रूप आहे. सत्यवती आणि पराशर मुनींचे पुत्र म्हणून प्रकट होऊन ते स्वतः व्यासदेवांच्या रूपात वैदिक ज्ञानाचे विश्लेषण करतात. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक एकोणवीसचे वाचन करूया. हरिओम. यः माम एवं असम्मूढाः जानाति पुरुषोत्तमं स सर्ववित् भजति माम सर्वभावेन भारत. ह्याचा अर्थ आहे, जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. तात्पर्य, जीव आणि परमसत्य यांच्या स्वरूपाविषयी अनेक तात्विक तर्क आहेत. आता या श्लोकामध्ये भगवंत स्पष्टपणे सांगतात की जो भगवान श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो वस्तुद्या वस्तुतः सर्वज्ञ आहे. जो अपूर्ण ज्ञानी आहे तो परमसत्याविषयी केवळ तर्कच करीत राहतो. परंतु परिपूर्ण ज्ञानी आपला मौल्यवान वेळ व्यर्थ न दवडता प्रत्यक्ष कृष्ण भावना भावित भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो. संपूर्ण भगवद्गीतेत याच तथ्यावर पदोपदी जोर देण्यात आला आहे. तरीही भगवद्गीतेवरील अनेक दुराग्रही भाष्यकार परमसत्य आणि जीव यांना सर्वच बाबतीत एकरूप असल्याचे मानतात.
वैदिक ज्ञानाला श्रुती अर्थात श्रवणाद्वारे ज्ञान प्राप्त करणे असे म्हटले जाते. वास्तविकपणे मनुष्याने श्रीकृष्ण आणि त्यांच्या प्रतिनिधींसारख्या प्रमाणित व्यक्तींकडून वैदिक ज्ञान प्राप्त केले पाहिजे. येथे भगवान श्रीकृष्णांनी फार चांगल्या रीतीने तत्वविवेचन केले आहे आणि मनुष्याने अशा अधिकृत पुरुषाकडून श्रवण केले पाहिजे. डुकराप्रमाणे केवळ श्रवण करणे पुरेसे नाही, मनुष्याने त्यांच्याकडून वास्तविक ज्ञान जाणून घेतले पाहिजे. केवळ शैक्षणिक पांडित्याद्वारे त्याने तर्क करू नये. विनम्र भावाने भगवद्गीतेद्वारे ऐकले पाहिजे की सर्व जीव हे सदैव भगवंतांच्या अधीन असतात. जो कोणी हे जाणू शकतो तो भगवान श्रीकृष्णांच्या शब्दात सांगावयाचे तर वेदांचे प्रयोजन जाणतो आणि अन्य कोणीही नाही. भजती हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भजती हा शब्द अनेक ठिकाणी भगवत सेवेच्या संदर्भात योजिलेला आहे. जर मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावनाभावित भगवत भक्तीमध्ये संलग्न झालेला असेल तर त्याने संपूर्ण वैदिक ज्ञान प्राप्त केल्याचे जाणले पाहिजे. वैष्णव परंपरेमध्ये म्हटले आहे की मनुष्य जर कृष्ण भक्तीमध्ये संलग्न झालेला असेल तर परमसत्याला जाणण्यासाठी त्याने अन्य कोणत्याही आध्यात्मिक मार्गाचा अवलंब करण्याची आवश्यकता नाही. त्याने प्रयोजन गाठलेच आहे, कारण तो भगवत भक्तीमध्ये संलग्न आहे. भगवंतांना जाणण्याच्या सर्व प्राथमिक मार्गांना त्याने पार केले आहे. तथापि शेकडो हजारो वर्षांपर्यंत तर्क करूनही जर मनुष्य श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान असल्याचे जाणत नाही आणि त्यांना शरण का जात नाही, तर त्याने इतक्या जन्मांपर्यंत आणि वर्षांपर्यंत केलेला तर्क म्हणजे केवळ निरर्थक कालापव्ययच आहे. हरिओम. आता येथे आपण श्लोक क्रमांक वीस, जो की ह्या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे, त्याचे वाचन करणार आहोत. तदनंतर रोजच्या प्रमाणे संकीर्तन करून आजच्या वाचनाला येथेच विराम देणार आहोत. हरिओम. इति गुह्यतमं शास्त्रम इदम उक्तं मया नघ एतत् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्याः च भारत. ह्याचा अर्थ आहे, हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. तात्पर्य, भगवंत या श्लोकात स्पष्टपणे सांगतात की हे तत्व सर्व शास्त्रांचे सार आहे आणि भगवंतांनी ज्या यथार्थ रूपामध्ये ते प्रदान केले आहे त्याच रूपात ते मनुष्याने जाणले पाहिजे. अशा रीतीने मनुष्य बुद्धिमान आणि दिव्य ज्ञानामध्ये परिपूर्ण होईल.
दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर भगवंतांचे हे तत्वज्ञान जाणल्याने आणि त्यांच्या दिव्य सेवेमध्ये संलग्न झाल्याने सर्वजण प्राकृतिक गुणांच्या सर्व विकारातून मुक्त होऊ शकतात. भक्तियोग हा आध्यात्मिक ज्ञानाचा मार्ग आहे. जेथे भक्तियोग आहे तेथे भौतिक विकार असू शकत नाही. भगवत भक्ती आणि भगवंत यांचे स्वरूप आध्यात्मिक असल्याकारणाने ते एक समानच आहे. भक्ती ही भगवंतांच्या अंतरंगाशक्तीच्या अधिपत्याखाली केली जाते. भगवंतांना सूर्य आणि अज्ञानाला अंधकार म्हटले जाते. जेथे सूर्य आहे तेथे अंधकार राहू शकत नाही. म्हणून जेथे प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या योग्य मार्गदर्शनाखाली भक्ती केली जाते तेथे लेशमात्रही अज्ञान असू शकत नाही. शुद्ध आणि बुद्धिमान होण्यासाठी सर्वांनी कृष्ण भावनेचा स्वीकार करून भक्तीमध्ये संलग्न झाले पाहिजे. जोपर्यंत मनुष्य श्रीकृष्णांच्या या ज्ञानाप्रत उन्नत होऊन भक्तीमध्ये संलग्न होत नाही तोपर्यंत सामान्य मनुष्यांच्या गणनेमध्ये तो कितीही बुद्धिमान असला तरी तो खऱ्या अर्थाने बुद्धिमान असू शकत नाही. अर्जुनाला संबोधलेला अनघ हा शब्द महत्त्वपूर्ण आहे. अनघ अर्थात निष्पाप. सर्व पापातून मुक्त झाल्याविना श्रीकृष्णांचे ज्ञान होणे अत्यंत कठीण आहे. मनुष्याने सर्व पापातून सर्व विकारातून मुक्त झाले पाहिजे तरच तो श्रीकृष्णांना जाणू शकतो. परंतु भक्ती ही इतकी विशुद्ध आणि सामर्थ्यशाली आहे की भक्तीमध्ये संलग्न झालेला मनुष्य आपोआपच अनघावस्थेची प्राप्ती करतो. शुद्ध भक्तांच्या संघामध्ये पूर्णपणे कृष्ण भावनामय होऊन भक्ती करीत असताना मनुष्याने काही विशिष्ट गोष्टींचा समूळ विनाश करून त्यावर विजय मिळविणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनुष्याने अंतःकरणाच्या दुबळेपणावर मात केली पाहिजे. मनुष्याचे सर्वप्रथम अधःपतन हे भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजविण्याच्या इच्छेमुळे होते. यामुळे तो भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेचा त्याग करतो. अंतःकरणाचा दुसरा दुबळेपणा म्हणजे मनुष्याची भौतिक प्रकृतीवर स्वामित्व गाजविण्याची प्रवृत्ती वाढली की पदार्थामध्ये आणि पदार्थांचा संग्रह करण्यामध्ये तो आसक्त होतो. भौतिक अस्तित्वाच्या समस्या या अंतःकरणाच्या दुबळेपणामुळे निर्माण होतात. या अध्यायातील पहिले पाच श्लोक अंतःकरणाच्या दुबळेपणातून मुक्त होण्याच्या विधींचे वर्णन करतात आणि उर्वरित अध्यायामध्ये सहाव्यापासून ते शेवटच्या श्लोकापर्यंत पुरुषोत्तम योगाचे वर्णन करण्यात आले आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या पुरुषोत्तम योग या पंधराव्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न झाले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. हरिओम हरिओम हरिओम. चला तर मग उद्या परत भेटूया. तोपर्यंत आज्ञा असावी. नमस्कार. हरिओम हरिओम हरिओम. उद्यापासून आपण अध्याय सोळाव्याचे वाचन प्रारंभ करणार आहोत. हरिओम हरिओम हरिओम. हरिओम.